अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. अ, ही आपली कोकण भाडोली जांभळीची बाग आहे. शेतकरी मित्रांनो, अ, जांभळीची लागवड करताना शेतकऱ्यांनी पहिला जमिनीचा विषय असेल, जमीन हलकी ते मध्यम किंवा भारी प्रकारची चालते जमीन. बऱ्यापैकी जांभूळ हे सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये चांगले येतं. आता ह्याचं लागवडीचं अंतर पाहिलं आपण तर अ, वीस बाय वीस या अंतरावर जर आपण लागवड केली तर याच्यामध्ये आपल्याला एकशे दहा झाडं बसतील. समजा अठरा बाय अठरा आपण लागवड केली तर एकशे पस्तीस बसतील आणि अठरा बाय पंधरा म्हणजे दोन लाईनमधील अठरा आणि झाडातलं पंधरा या अंतरावर आपण लागवड केली तर एकशे साठ बसतील. परंतु एक मध्यम प्रकारचं म्हटलं तर अठरा बाय अठरावर आपण लागवड करू शकता. तर जांभळ ही सध्याचं खूप महत्त्वाचं पीक आहे. जांभळाचं आपण पाहिलं तर डायबिटीस असेल किंवा मेडिसिनमध्ये किंवा खाण्यासाठी याच्या फळाचा खूप चांगल्या प्रकारे वापर होतो. आणि सध्याचं म्हणजे आंबा जे आपण म्हणतो, आंब्यानंतर महत्त्वाचं पीक हे जांभूळ आहे. इन्कमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं पीक आहे. शेतकऱ्यांनी जांभळाची लागवड करावी, परंतु व्हरायटी निवडताना आता जांभळीमध्ये आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये अ, कोकण भाडोली आपल्या दापोली कृषी विद्यापीठाची व्हरायटी आहे, थायलंडची ब्लॅक आहे, थायलंडची व्हाईट आहे, ह्या व्हरायटी आहेत. परंतु सगळ्यात बेस्ट एक नंबर व्हरायटी म्हणजे कोकण भाडोली. शेतकरी मित्रांनी कोकण भाडोली या जांभळीची लागवड करावी आणि लागवडीनंतर ह्याच्या आपण उत्पन्नाचा विचार केला, एक तीन ते चार वर्षापर्यंत या झाडांना फळ खूप चांगल्या प्रकारे लागतं. शेतकरी मित्रांनो, आता आपण हे कोकण भाडोलीची फळं पहा. हे बघा, आता हे सहा वर्षाचं झाड आहे, याचे आपण फळं बघा कशी फळं आहेत. हे बघा, अशा प्रकारची फळं कोकण भाडोली लागते. खूप मोठं फळ आहे. आणि ह्याचा आपण जर रेटचा विचार पाहिला, अक्षी शंभर रुपयापासून चारशे रुपये किलो या जातीला रेट भेटतो. Okay, thank you.